15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस ग्रामपंचायत कार्यालय धानोरा मोगल येथे सकाळी 7:30 वाजता सरपंच अमोल भाऊ लहाबर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजन व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेची पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले व तिरंग्याला सलामी देण्यात आली आणि राष्ट्रगीत घेण्यात आले. जिल्हा परिषद मराठी शाळा येथील विद्यार्थ्यांनी "भारत माता की जय" असे नारेबाजी करत रॅली काढण्यात आली, तसेच भाषण देण्यात आले. प्राचार्य राजू भारसाकडे सर याने सूत्रसंचालन केले. तसेच श्री विशाल चव्हाण सर, सौ मिनल देशमुख मॅम, सौ सध्या वानखडे मॅम, पोलीस पाटील दिनेश काळसर्पे, तसेच ग्रामसेविका वैशालीताई राठोड, उपसरपंच शीतल काळमेघ, पटवारी प्रफुल्ल खंडार, कोतवाल आशिष इंगोले, तसेच सदस्य रवींद्र वानखडे, प्रियंका चौधरी, मीना ठाकरे, प्रिया गुल्हाने, सदस्य सागर झाकडे, कर्मचारी संजय खोपे, जीवन झाकडे, रोजगार सेवक किरण कोळमकर, चरण पवार, आशा वर्कर विशाखा वानखडे, अंगणवाडी सेविका वंदना मोहोळ, सौ बारशे, आशा वर्कर कोदरी सौ पूनम धांदे आणि विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले. तसेच मोठ्या संख्येने गावातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी आकाश वरघट.